कर्म हाच धर्म ज्याने जाणले हे मर्म, नाही कधी मनी सत्तेची लालसा.
आले जरी विघ्न तरी जनतेसाठी जगणं, पतंगराव कदम साहेबांचा वारसा.
वेगळीच शान त्याचा वेगळाच मान, असा नेता हा महाराष्ट्राचा.
गोर गरिबाच्या पाठीशी उभा विश्वजित आपला.
नाही देणार शब्दाला दगा विश्वजित आपला.
पलूस कडेगाव मतदारसंघाचे दमदार आमदार, सर्वसामान्यांचे भाग्य विधाते, महाराष्ट्राचे दूरदृष्टी असणारे आमचे नेते माननीय आमदार डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार डॉक्टर विश्वजित कदम मित्र परिवार, सांगली.